नमस्कार, यावेळेस निवडणुकीला उभा राहिलोय, निवडून मलाच द्यायचं.
कशाचं निवडून द्या? गटारी आमच्या तुंबल्या त्या, ती कोण काढून द्यायचं?
पक्का.
साहेब, मी कुठे काढू?
अरे तू नाही रे, माणूस लाव की.
हॅलो.
ती वहिनींच्या दारातली गटार आत्ताच्या आत्ता साफ झाली पाहिजे.
मत देते, पण आमच्या नळाला 4 दिवस झालं पाणी नाही.
पक्का.
हॅलो, ती वहिनींच्या दारात आत्ताच्या आत्ता टँकर आला पाहिजे.
झालं समाधान? मत मलाच द्या. वैभव, इलेक्शनला मत मलाच द्यायचं.
अहो, 100% साहेब, तुम्हालाच देणार. जरा घरात लग्नाचा कार्यक्रम आहे ना, जरा पैशाची अडचण आहे.
पका. हे घे, लग्न जोरात झालंच पाहिजे.
अहो साहेब, जोरात काय, धम धडाक्यात करतो की. ती नव्ह साहेब, तुम्हाला माघारी काय देऊ, पैसे की मत?
मत दे. हे वैभव, निवांत का बसलायस? लग्नात तयार झाली की नाही?
अहो, ठीक आहे, 5 मिनिटात होत्या.
नक्की लग्न कोणाचं आहे?
तुळशीचं.
मला कंटोतीस?
तुम्ही आम्हाला 5 वर्ष गंडवताय तेव्हा.
Download ShareChat.